नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
7 एप्रिल 2024 रोजी जागतिक आरोग्य दिन आणि या दिनाचे औचित्य साधून निसर्ग पर्यावरण वाचवा, आरोग्यपूर्ण आयुष्य वाढवा हा संदेश देत सहयाद्री पर्वत रांगेतील व केरळ राज्यातील सर्वोच्च शिखर व मिसा पुल्लीमला 8661 फूट हे शिखर अवघ्या 90 मिनिटांमध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सर केले असून हे शिखर सर करणारी ती जगातील सर्वात लहान गिर्यारोहक म्हणून मूळची हातकणंगले तालुक्यातील नेस गावची सान्वी घाडगे ठरली आहे. घाडगे कुटुंब मूळचे नेस असून वडील पोलीस दलात कार्यरत आहेत. तिच्या या मोहिमेमध्ये आई अनिता, वडील चेतन यांच्यासह मुनार केरळ राज्य वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी सोबत होते. मिसा पुल्लीमला हे शिखर सर करणारी ती जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरले बाबतचे प्रमाणपत्र केरळ फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मुनारचे मॅनेजिंग डायरेक्टर जॉर्जी मथचान, डिव्हिजनल मॅनेजर मिथुन मोहन यांनी दिले. तर 9 एप्रिल मराठी नववर्षानिमित्त निलगिरी पर्वतरांगेतील व तमिळनाडू राज्यातील सर्वोच्च शिखर दोडाबेट्टा 8652 फूट हे शिखर सर करून दोडाबेट्टा या शिखरावरून तमाम मराठी बांधवांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. दोडाबेट्टा हे शिखर 50 मिनिटांमध्ये सर करणारी अन्वी या जगातील पुन्हा एकदा सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. तिच्या या मोहिमेमध्ये तिची आई अनिता, वडील चेतन यांच्यासह तमिळनाडू वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी सोबत होते. बोडाबेट्टा शिखर सर्वात लहान वयात सर करणारी अन्वी ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरले बाबतचे प्रमाणपत्र निलगिरी डिस्ट्रिक्ट फॉरेस्ट ऑफिस तमिळनाडूचे DFO Shri Gautam यांनी अन्वी हीस प्रदान केले आहे. त्याप्रमाणे या मोहिमेदरम्यान अन्वी हिने किल्ले हुलिहूर, श्रीरंगपट्टणम पोर्ट, किल्ले चित्रदुर्ग, किल्ले कित्तूर, किल्ले बेळगावी, किल्ले लालबेथरी, किल्ले राजहंसगड, किल्ले वल्लभगड असे 8 किल्ले सर केलेले आहेत. 4 वर्षे 7 महिन्याची कुमारी अन्वी चेतन घाटगे हिने वयाचे 2 वर्षे 11 महिन्याची असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई व 3 वर्षे 5 महिन्याची असताना कर्नाटक राज्यातील सर्वोच्च शिखर मुल्यनगरी हे सर करून हे सर करणारी जगातील सर्वात लहान गिर्यारोहक होण्याचा किताब पटकावला आहे. तिच्या नावाची नोंद 2 वेळा वर्ल्ड रेकॉर्ड, 3 वेळा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, 2 वेळा आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे.
कुमारी अन्वी या महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू व केरळ राज्यातील सर्वोच्च शिखरे सर करणारी पहिली व सर्वात लहान गिर्यारोहक ठरलेली आहे. आतापर्यंत अन्वी हिने 6 सर्वोच्च शिखरासह 54 गडकिल्ले, 17 जंगल भटकंती केल्या असून आतापर्यंत 150हून अधिक सन्मान व पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तिच्या या मोहिमेसाठी मुख्य वनसंरक्षक अधिकारी कोल्हापूर RM Ramanujan, उपमुख्य वनसंरक्षक अधिकारी Kolhapur G Guruprasad, divisional manager Munnar Kerala Mithun Mohan, managing director Kerala one विभाग Georgy, district forest officer Nilgiri Tamil Nadu Gautam आणि डॉक्टर शिरीष मिरगुंडे, वैद्यकीय अधीक्षक CPR hospital Kolhapur तसेच विविध संस्था व संघटना यांचे पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले.
இவங்க நேம் அன்விகா கே, மகாராஷ்டிராவிலேருந்து வந்திருக்காங்க. தொட்டபெட்டா தமிழ்நாடு ஹையஸ்ட் பீக் அங்கே வந்துட்டு 55 நிமிஷத்தில் ரீச் ஆகிருக்காங்க. இவங்க ஒரு யங்கஸ்ட் கிளைம்பர்.
आज आपण किल्ल्यावर जाणार आहोत. गड किल्ल्यावर कसला टाकू नका, गड किल्ले जपा, निसर्ग सांभाळा. माझ्या बाळांचे गड किल्ले जपले नाही, महाराजांचे गड किल्ले जपले नाही. तुमच्या भारतावर प्रेम करायचं असेल तर गड किल्ले काय आपल्या भारत नाही, गड किल्ले पण आपला भारत आहे, फक्त ते दुसऱ्या दुसऱ्या देशात जातात. आणि गाडगे बाबा जयंती आम्ही पण स्वच्छ करू, तुम्ही पण करा. जय शिवराय.
Hi all, we are also at the top of the Meesapali Mala in South India second highest peak. These people are from the Maharashtra. The actually the Anvi and ma'am and the Chetak sir. She is first youngest ever lady. He is a first solo climber to the Meesapali Mala. She's done it the second highest peak in South India. She's done it. She's the only the oldest youngest ever climber. Yes.
And 1.5 hours. Take the time
And she will done the climbing is also the 1 hour, maximum 1 hour, almost 1 hour, and she done it.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण तामिळनाडूच्या सर्वोच्च शिखरावर आलो आहोत.
आज अन्वीने सह्याद्रीतील सर्वोच्च शिखर मुसीपिलाई 8865 फूट उंचीचं हे जे शिखर आहे, हे शिखर 1.5 तासात सर केलेलं आहे. तर या शिखराचं वैशिष्ट्य असं की ह्या शिखरावर हा जो दगड आहे, हे जे मार्क आहे, हे शिखर हे एकमेव शिखर असं आहे की जे दोन राज्यांना जोडणारं आपल्याला हे मार्क दिसतं. ह्या शिखराचा हा भाग तामिळनाडू राज्यात येतो, तर हा भाग केरळ राज्यामध्ये येतो आणि दोन राज्यांना एकत्रित आणणारं हे शिखर एकमेव असं सह्याद्रीच्या रांगेतील हे शिखर आहे. आणि दोन राज्यांचा मार्ग दाखवणारा हा दगड आहे, हे मार्किंग दगड आहे. तामिळनाडू राज्य, केरळ राज्य.